श्रीक्षत्र गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा एकशे अकरावा पुण्यतिथी महोत्सव सोळा डिसेंबर सोमवारपासून सुरू होतोय यानिमित्त समाधी मंदिर समितीकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आहे मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा ते वद्यदशमी अखेर श्रींचा हा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो यंदाही सोमवारी सकाळी सहा वाजता कोठीपूजन करून या महोत्सवाला सुरुवात होईल मुख्य सभा मंडपात श्रींच्या पादुका आणि प्रतिमेचं पूजन होऊन कोठीपूजन करण्यात येईल यावेळी श्री ब्रह्मानंद महाराजांच्या प्रतिमेचे व अक्षय बटव्याचे देखील पूजन करण्यात येईल या सोहळ्यानंतर स्वयंपाकगृहात चुलीचं पूजन होईल तसेच गोशाळेतील गायींचं पूजनही समाधी मंदिर समितीच्या विश्वस्तांच्या हस्ते करण्यात येईल श्री ब्रह्मानंद महाराजांनी घालून दिलेल्या रीतीनुसारच कोठीपूजनाचा सोहळा झाल्यानंतर श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात करण्यात येईल कोटी पूजनानंतर नंतर समाधी मंदिरात अखंड नामस्मरण व अखंड पहारा सुरू होईल तसेच महोत्सव काळात मुख्य सभा मंडपामध्ये मान्यवरांची प्रवचना कीर्तन भजन गायन आदी कार्यक्रम महोत्सव काळात सुरू राहतील महोत्सवाच्या काळात रोज सकाळी स्त्रींच्या पादुका व प्रतिमेची पालखी मिरवणूक ग्रामप्रदक्षिणेसाठी काढण्यात येणार आहे या महोत्सवाची सांगता बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी श्रींच्या समाधीवर गुलाल फुलांच्या उधळणीनं होणार आहे या महोत्सवानिमित्त गोंदवल्यात दहा दिवस यात्रा भरणार असून भाविक व यात्रेकरूंची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येते